बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार शहर विकास आघाडीतर्फे मनापासून सगळ्यांच स्वागत आहे महाराष्ट्रात विकासासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र या ठिकाणी केलेला आहे कणकवटल्या सर्व सुज्ञ नागरिकांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की पाच वर्ष एक वेळ संधी निलेश राणे साहेब असतील उदय सामंत साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली विकास काय असतो हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी एक संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आज काम करत असताना किंवा लोकांमध्ये जात असताना मधल्या काळात लोक भयभीत होते कुठल्या विधानावर लोक बोलताना घाबरत होते परंतु ज्यावेळी आमदार निलेश राणे या ठिकाणी आले आणि त्यांनी कोणावरही टीका न करता जे लोकांना एक संबोधितल्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं त्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आज इथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून या सगळ्या वातावरणाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक भागात प्रत्येक वार्ड मध्ये जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि लोकांचा उत्कृष्ट पाठिंबा या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी निलेश राणे आणि मालवण आणि साठी जे मॉडेल तयार केलं विकासाच तसच एक मॉडेल कणकवली शहरासाठी करायचा आणि त्याचा सुद्धा निलेश राणेच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या दोन दिवसात ह्या मॉडेलमध्ये आम्ही काय करू या शहरासाठी हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार भगा ये शर, अनि तर शेवटी बघा की कणकोली हे शहर हायवेवरचं शहर आहे आणि तर डेव्हलपमेंटला अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे दोन नद्या आहेत दोन नद्यांच्या मध्ये वसलेलं शहर आहे भालचंद्र महाराजांची पुण्यभूमी या ठिकाणी आहे आणि ज्या पायाभूत सुविधा आहे नाट्यग्रह चांगले असलं पाहिजे दुर्धा ते इथं नाही आहे एक चांगली गार्डन या ठिकाणी असली पाहिजे कारण ज्यावेळी बऱ्याच आम्ही जे पेन्शन लोकांना आज भेटतो त्यांची मागणी आहे की आम्ही कुठे जायचं आम्ही ह्या वयात आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्हाला कुठे जाऊन एखाद्या गार्डन मध्ये बसायचं आहे तशी सोय कणकोली शहरात नाही आहे गार्डनचा या ठिकाणी विचार निश्चितपणे करायचा आहे तसंच आम्ही आता शिवाजीनगरात होतो सकाळी तिथलीच काही पेन्शन मंडळी म्हणले की तुम्ही आता इथे बसला मिनिटं इथे बसून दाखवा दासांचा जो पूर्णपणे फैला होता त्यांचं म्हणणं जे नगरपालिका प्रशासनाने हिची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतली जात नाहीये आम्हाला ड्रेनेज सिस्टीम एक प्रयोग मी माझ्या आमदार फंडातून पहिले पैसे इथल्या ड्रेनेज साठी दिले होते पण दुर्दैवाने मागच्या काही वर्षात ते पुढे गेलेलं नाही ड्रेनेज सिस्टीम चांगल्या ठिकाणी उभारायचं राहायचं आहे आज आपण बघतो आय पी एल मधून नवीन नवीन मुलं आज आपल्याला खेळताना दिसत आहेत आपली इथे मोठ्या मोठ्या स्पर्धा या ठिकाणी चांगलं स्टेडियम या ठिकाणी उभं आहे आणि म्हणून या सगळ्या मूलभूत सुविधा ज्या आहेत या कणकोली शहराला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय आमचे संपर्कमंत्री उदय सामंत असतील आदरणीय निलेश राणे साहेब असतील या सगळ्यांच्या माध्यमातून खासदार तर आमचे राणे साहेब आहेतच पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं विकास या शहराचा करायचा आहे शहरवासियांनी आम्ही विनंती केली की पाच वर्ष संधी ही आमची शहर विकास आघाडीला या ठिकाणी द्या आणि म्हणून आम्ही सर्वजण सगळ्या लोकांच्या पर्यंत जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आज हे सगळं करत असताना मी असा दावा करणार नाही की पूर्वीमध्ये इथे काय झालं नाही झालं असं नाही दावा करणार शेवटी सत्तेमध्ये समोरची पण मंडळी आहेत काही प्रस्ताव त्यांनी पण आणले आहेत पण माझ्या माहितीप्रमाणे छत्तीस आरक्षण वेगवेगळी या ठिकाणी आहेत ही आरक्षण डेव्हलप करणं निदान वर्षाला किमान तीन चार आरक्षण तरी डेव्हलप व्हायलाच पाहिजे होती आणि जर इच्छाशक्ती असली तर काय करू शकतो तर ते उदाहरण वेंगुर्ला आहे कोणाच्या दाब्यात असू देत नगरपालिका पण तिथे बघा सगळ्यात जास्त जिल्ह्यातली गार्डन ही वेंगुर्ल्यामध्ये आहे तिथलं नाट्यगृह बघा तिथलं शॉपिंग कॉम्प्लेक्स बघा तिथलं ब्रिटिश काळापासून पोर्तुगल काळापासून जे व्हेज मार्केट फिश मार्केट शहरात आहेत ती कशा पद्धतीची बघा त्या देवेंद्र फडणवीस साहेब वस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं आज इतक्या सगळ्या चांगल्या सुविधा चांगली अजून एक सगळ्या लोकांनी केली तिथल्या नागरिकांना पण धन्यवाद आहेत तिथल्या धन्यवाद आहेत आणि जे सगळ्या पक्षाचे नगरसेवक होते त्यांनी पण सगळ्यांनी साथ दिली तिथली कचऱ्याची जी सुविधा होती त्याच्यावर त्यांना असंख्य प्रकारची बक्षिस त्या ठिकाणी मिळाली म्हणजे त्या डेपो मध्ये आपण जाऊन आरामात जाऊन जेवू शकता म्हणजे कुठला वास नाही कुठला लोकांना त्रास नाही त्याच्यावर त्याच्यातून उत्पन्न आणण्याचं काम पण त्यांनी केलं शेवटी ही सगळी इच्छाशक्ती असणाऱ्याच काम त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तिथे चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी होऊ शकलं अजून एक बघा अजून निलेश राणे साहेबांना एक वर्ष पूर्ण झालं त्यांनी छोट्या छोट्या तुम्ही सांगत नाही त्यांनी अनेक पैसे नगरविकासाकडून आणले कुडाळमध्ये आणले मालवण मध्ये आणले सगळ्यात ठळक म्हणजे मालवणचं नाट्यग्रज होत ते आधुनिक करावं चांगलं करावं मामासाहेब ओरेकर नाट्यग्रह म्हणजे पूर्वी होतच पण त्याच्यात कुठल्या सुविधा नव्हत्या आणि म्हणून तिथे एक चांगल्या प्रकारचं नाट्यग्रह करण्यासाठी तेरा कोटी रुपये त्या नाट्यग्रहासाठी मंजूर करून आले तसंच बघा की हायवे पासून जो डी सीकडे जाणारा रोड आहे रस्त्यावरचा वेंगुर्ला रोड आहे तिथं बघितल्यानंतर तिथल्या लाईट बघितल्यानंतर रात्री आपल्याला वाटत नाही की आपण कुडाळमध्ये मध्ये आहोत असं म्हणजे आज शहराचा कायापर्यट होण्याला सुरुवात झाली पहिल्या वर्षात जर एवढं काम निलेश राणे साहेबांच्या हो माध्यमातून या ठिकाणी होत असेल तर अशा माणसाच्या हातात शहर दिलं पाहिजे त्यांचं जे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचं सभागृहातलं कामकाज त्यांनी त्या ठिकाणी असलेलं सगळ्या कामाबद्दल आवड पक्षाबद्दलची ओढ बघे आपण बघितलं की आता एकदा जबाबदारी पार्टीने टाकल्यानंतर मालवणमधली आपली निवडणूक असताना सुद्धा इथे आम्हाला त्यांनी वेळ लोकांशी बोलणं कार्यकर्त्यांशी बोलणं आणि कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संघटना बांधणं हे त्यांचं कौशल्य आहे म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ही सगळी शहर आहेत ही चांगल्या प्रकारची डेव्हलप या ठिकाणी करायची आहेत आणि हे नुसतं तोंडाण नाही की अतिशय चांगलं काम मी आज बालचंद्रबाबांच्या पुण्यभूमीत या ठिकाणी बोलतोय शेवटी इथं आपल्याला खोटं बोलता येत नाही तर शेवटी इथे स्थानिक आपण राहत असताना ह्या सगळ्या विकासावर चांगल्या प्रकारची चर्चा व्हायला पाहिजे जे या ठिकाणी काही लोक सत्ताधारी लोकांना जो त्रास देत आहेत या गोष्टींनी आज बोलणार नाही लोकांना माहिती आहे लोक आज बोलायला लागले कुठे काय झालं कुठे काय झालं कसं काय इथल्या परवानगी मिळतात ह्याच्यावर मी आज बोलणार नाही पण हळूहळू लोक स्वतः तुमच्याकडे बोलतील तुम्ही ज्याही लोकांपर्यंत जाल किंवा तुम्ही ज्याही लोकांच्या मुलाखती घ्याल त्याही तुम्हाला समजतील आज भीतीचे ते छायेखाली आहेत बोलल्यानंतर मग माझं काय होईल माझी परवानगी कुठली अडवणार माझं कुठलं अंक अडवतील ही परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र राहून या शहराचा एक रोडमॅप बनवलेला आहे तो लवकरच तुमच्यासमोर येईल आणि त्या दृष्टिकोनातून शहराला भविष्यात लागणाऱ्या ज्या काय मूलभूत सुविधा आहेत ह्या देण्यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी राहील आम्ही कोणालाही टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्हाला काय करायचं आहे हे या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आपल्याला जर काय विचारायचं असेल तर सतीश सावंत साहेब आपण काय प्रश्न विचारू शकता विकास आघाडीच्या माध्यमातून एकोणीसशे ब्याण्णव पासून या शहरामध्ये सरपंच पदापासून ते काम करत आणि निश्चित आज त्यांना ही जी काही संधी जी मिळालेली आहे जनतेने जी मागणी केली होती शहर विकास आघाडी तुम्ही करा कोणत्याही पक्षाचा सिंबॉल न घेता आज ही शहर विकास आघाडी केलेली आहे आणि निश्चित या ठिकाणी लोकांना खात्री होईल कि सर्व पक्षाची पालप्रणे बाहेर घेऊन आज शहर विकास आघाडी झालेली आहे या शहर विकास आघाडीमध्ये या ठिकाणी शिवसेना उभाटा असेल शिवसेना असेल असेल राष्ट्रवादी काँग्रेस असे, असेल नंतर अं, काल वंचित बहुजन विकास आघाडीने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि अनेक ज्या का काही स्वयंसेवी संस्था ज्या आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे निश्चित खात्री आहे की आज या शहरासाठी जो या ठिकाणी आश्वासक असा जो चेहरा पाहिजे तो संदेश यांच्यामुळे मिळालेला आहे जे जे काही आम्ही प्रभागामध्ये दिलेले आहेत त्यांची सुद्धा एकंदरीत काम करण्याची पद्धत चांगली आहे आणि जो मुद्दा लोकांकडनं होता या शहर विकास आघाडीला आज या ठिकाणी नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांना चांगलं बहुमत मिळाल्यानंतर निधी कशा प्रकारे येणार तर त्याचं उत्तर सन्मानिय तेली साहेबांनी दिलेलं आहे आणि म्हणून निश्चित या ठिकाणी शहर विकास आघाडीमध्ये उद्या सत्ता आल्यानंतर संदेश पावकर नगराध्यक्ष झाल्यानंतर कोणतेही राजकारण न येता जी जी या ठिकाणी आपल्याला विकास कामं करायची आहे शैक्षणिक असतील सामाजिक असतील या ठिकाणी सांस्कृतिक असतील सर्व प्रकारची कामं आणि सर्वात महत्वाचं असेल तर स्वच्छता आणि नगरपंचायतीमध्ये ज्या काही नागरिकांना ज्या ज्या गोष्टी जे काही दाखले जे द्यावे लागत आहेत ते दाखलेसुद्धा त्या ठिकाणी त्यांना तात्काळ तात्काळ पोचतील आणि एकंदरीत ह्या शहर हे हायवे वरच शट आदर्श शहर बनेल अशा दृष्टिकोनातून विकासाच विजन समोर ठेवून निश्चितच हि निवडणुकीला आम्ही शहर विकास जागा सामोरे जातोय आणि उद्याच्या तीन तारिकला आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होऊ आणि त्यासाठी संदेश पारकर आणि त्यांच्या सत्राही नगरसेवकाला शुभेच्छा काढून आणि त्यांच्याच पार्टीशी आता मुनी बोलावं हे राणे साहेबांच्या बंगल्यावर जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात माझ्या असेल तिकडे असेल त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, ना कोण आहे तो ते नगराध्यक्ष झाले मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर शेवटी बघा कि ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येक जण आपले आपल्या नेत्यांचे फोटो लावतात हे साधारण विषय मला त्या विषयात जास्त माहिती नाही तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरना विचारा पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो इथला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं त्या आरोपी कोण होते कोण नागरदेशी झाले एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल मालवण मध्ये देखील विदेश राणी आणि वैभव नाईक यांना आता बघा त्यांच्यावर मी काय उत्तर देऊ ते एका शहराचे नगराध्यक्ष आहेत लक्षात घ्या त्याच उत्तर आहे ते स्थानिक इथले लोक देतील ना काय त्यांनी कार्य बघा शेवटी आम्ही मंडळी शेवटपर्यंत युती व्हावी ह्या विचाराची होती आम्ही कोणी युती कधी तोडलेली ले। नाही पण त्यांनी मालवणला आदरणीय निलेश राणे तिथले स्थानिक आमदार असताना सुद्धा दोन दिवस त्याच्या म्हणजे दोन दिवस आलेली प्रेस फक्त आपण बघा तिथल्या स्थानिक नेतृत्वाने प्रेस घेतलेली बघा की चारच जागा बघा नगराध्यक्ष आम्हाला द्या जा। चौदा जागा आम्ही लढवतो पंधरा जागा आम्ही लढवतो म्हणजे चेष्टा केल्याचं काम की भारतीय जनता पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी तिथला केलंय कणकवलीत आमची मोठी अपेक्षा नव्हती हो किंवा साहेबांच्या शेवटी बघा ज्यावेळी खासदार राणे साहेबांची मनापासून शेवटपर्यंत मी त्यांना मनापासून धन्यवाद दे शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केले ती युती व्हावी म्हणून पण युती कोणी मोडली ह्याचा विचार कधी व्हायला पाहिजे आम्ही कणकोलीत जास्त अपेक्षा केली नव्हती आमचे सगळे महत्वाचे जे कार्यकर्ते इथले आहेत संजय आग्रे असतील हे सगळे घेऊन पालकमंत्र्यांनी बोलल्यानंतर तिकडे गेले आमचा प्रस्ताव आम्ही दिला पण त्या प्रस्तावाला कधीच त्याला कचऱ्याची टोपली दाखवली गेली त्याने उत्तर त्याचं दिलं गेलं नाही म्हणजे पूर्व पूर्वनियोजित होतं आम्ही कधी आता बघा तुम्ही त्यांच्या सगळ्याच मंडळींनी आम्ही सोबळा लढणार छत्रपती भाजप करणार अशा प्रकारचे विषय होते प्रभाकर सावंत काय बोलले तुम्ही विचार करा पालकमंत्री काय बोलले हे तुम्हीच दाखवलंय आम्ही आमच्यातला कोण बोलला की बाबा निलेश राणे बोलले कधी बोलले ही सगळी मंडळी बोलली त्याच्यानंतर निलेश राणे काय बोलले की ते, ते जर असा विचार करत असतील तर आम्हाला विचार करावा लागेल आम्ही शेवटपर्यंत नारायण राणे साहेब यांनी सांगितलेल्या सूचनेचं सा, आम्ही पालन करत होतो शेवटच्या दिवशीपर्यंत आम्ही वाट बघत होतो आम्ही फॉर्म मागे घेईपर्यंत आमची इच्छा होती की आम्हाला काहीतरी निरोप येईल म्हणून शेवटपर्यंत आम्ही इथे सुद्धा निर्णय घ्यायला आम्हाला वेळ झाला त्याचं कारणच ते होत आम्ही मालवणमध्ये पण त्यांना दहा दहा सीट द्यायला तयार होतो केसरकर साहेब पण तिकडे सावंतवाडीत पण त्यांना सीट द्यायला तयार होते निलेश राणे त्यांना सीट द्यायला तयार होते वेंगुल्यात पण आम्ही कबूल केलेलं होतं चला तुमचा नगर तुमचा नगर दोन दोन च्या प्रस्तावावर सुद्धा आम्ही तयार होतो आम्ही कुठल्या युतीमध्ये आम्ही खोटा घातलेला नाही आम्ही प्रामाणिक व्हावी अशा प्रकारची आमची इच्छा होती आज जर तुम्ही निलेशरांना टार्गेट करत असाल तर आम्ही ऐकणार आहे का शेवटी आम्ही त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आहोत त्याच माध्यमातून ह्या सगळ्या घटना पुढच्या ठिकाणी झाल्या नाही कारण भारतीय जनता पक्षाचेच सगळे पदाधिकारी तुम्हाला सांगू शकतील ते सांगतील तुम्हाला याच कारण काय होत ते आणि काल निलेश राणे आपल्या वक्त त्यांनी बोललेत कोण याला कारणे बोलतात की कशामुळे ते बोललेत आणि स्थानिक लोक यांच्या माध्यमातून झाले आम्ही शेवट पर्यंत हे प्रयत्न आमचे शेवटच्या दिवशी पर्यंत प्रयत्न होते शिंदे साहेबांचे असतील उदय सामंत असतील निलेश राणे असतील आणि खासदार नारायण राणे साहेब असतील या सगळ्यांनी प्रयत्न शेवटपर्यंत केलेत आणि म्हणून शेवटी बघा निवडणुकीला दिवस पण नव्हते आम्हाला निर्णय घ्यावा लागला ह्याच कारण जसं आहे बघा आजपर्यंत सव्वीस थांबावं लागले निर्णय हा घेतला गेला पार्टीने माझी आमदार वैभव नाही निलेश राणे यांचं अतिरिक्त संरक्षण काढून घ्या अशी अधीक्षक निवडणूक आयोगा सहासनाईक हे सतरा नंबर प्रभागात काल प्रचारात उतरले होते शहर विकास आघाडीच्या परंतु प्रत्यक्षात मधील वैभव नाईक शिंदे शिवसेना वेगवेगळी लढते या तक्रारी बाबत आपल्या शिंदे शिवसेनेची भूमिका काय वैभव नाईक यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया देणं खरोखरच दुर्दैवी आहे पण एक गोष्ट खरी आहे की वैभव नाईकांच्या गोष्टी जे लक्षात आली त्यावेळी ते त्यांनी परत आपली हे दिलेली आहे की माझी याबाबतची तक्रार काय नाही म्हणून या सगळ्या ज्या तक्रारी आहे ह्या गैरसमजातून झालेल्या होत्या त्यांनी लगेच त्याची प्रतिक्रिया दिल्यामुळे आता त्याच्यावर तो प्रश्न राहिला नाही त्यांनी सांगितलं माझी कोणाबद्दल तक्रार नाही त्यांनी कालच आपल्याच चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे

विकासाच्या मुद्द्यावरील निवडणूक आहे त्याच्यामुळे कोणी कोणत्या तक्रारी केल्या तक्रारी नाही हे या ठिकाणी राजकीय मतभेद शहर विकास आघाडीला या ठिकाणी डिस्टर्ब करण्यासाठी जे काही उपक्रम चाललेले आहेत आणि वैभव ही जी शहर विकास आघाडी जी आहे ही कणकवली शहरापूर्ती आहे यामध्ये वैभव नाईकांनी मालवण मध्ये काय करावं हे हो निश्चितच उभा त्यांनी सतरा नगरसेवक आणि स्वतः नगराध्यक्षाचे उमेदवार उभे केले आहेत त्याच्याशी या शहर विकास आघाडीचा संबंध नाही आहे शहर विकास आघाडी जिल्ह्यामध्ये फक्त कणकवलीपुरती आहे मालवण असेल वेंगुर्ला असेल सावंतवाडी असेल या ठिकाणी उबाटा स्व बाळावर त्या ठिकाणी निवडणूक लढवत्या आणि म्हणून कणकवलीचा रेफरन्स इतर नगरपालिकेला आपण धावण्याचा कोणी प्रयत्न करू नये या तक्रारीच्या अनुषंगाने कुठेतरी शिंदे शिवसेनेकडून शहर विकास आघाडीमध्ये या वैगवता मुळे पडू नये आणि तिकडे तुमचे दबाव आल्यामुळे वैभव नाही का नाही नाही कोणताही दबाव ना या ठिकाणी आलेला नाही आणि कोणत्याही मिठाचा खडा पडलेला नाहीये कृपया मिठाचा खडा पाडण्याचं काम कोणी करून हे एवढी आपल्याला विनंती आहे कोपरमध्ये भाजपच्या माध्यमातून गेली 7 वर्ष बहुतेक विकास काम झाले रस्ते आहेत त्यानंतर जे गार्डन आहे त्यानंतर मग बारामाही वाहणारा धबधबा देखील आहे तो देखील आपण म्हणतोय की विकास काम झाले बारामाही बारामाई धबधब्यावर आपण स्वतः जाऊन बॉयचा साबण घेऊन जाऊ आणि आपण या नंतर माझ्याशी आपण बोलावं आणि रस्ते आपण स्वतः पाणी करा काय करणार हे आम्ही अगोदरच बोललोय आम्ही त्यात असं नाही म्हटलं की शंभर टक्के त्यांनी काम केलेलं आहे त्यांनी जे केलंय आम्ही काय करणार हे तुम्हाला अगोदर सांगितलंय ना नाट्यग्रह आहे का सांगा एखादं गार्डन आहे का सांगा एखादं स्टेडियम आहे का सांगा ड्रेनेजची सिस्टीम आहे का सांगा आम्ही याच विषयावर बोललोय की आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरच पुढे जायचं आहे बघा निलेश राणेंनी आज जी भूमिका घेतली ही पार्टीसाठी घेतली इथे बघा पार्टीच्या समोर उद्या कित्येक या महाराष्ट्रातली उदाहरणं बघा अं काका ज्या गोष्टी आहेत भाऊ भाऊ सगळी आताशी बघा जी आता सुद्धा निलेश राणे काम करत आहेत शिवसेनेचं काम करत त्यांना शिवसेना भूमिका घेईल त्याप्रमाणे करावं लागतं नितेश राणे काम करतात सरळ पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे त्यांना करावंच लागणार आहे त्यांच्यात इच्छेचा प्रश्न येत नाही पार्टीचा प्रश्न असतो आणि म्हणून प्रत्येक जण पार्टीप्रमाणे काम करतात समजा समीर नशी वैयक्तिक कोणाचा वाद नसला तिथे पार्टीचा विषय आहे ना शिंदे साहेब म्हणजे वरून पार्टीने जर समजा विकास आघाडीला पाठिंबा दिला असेल शहर विकास आघाडीला तर निलेश राणेना काम करावंच लागेल आणि त्यांच्यावर जबाबदारी कुठली आहे तर कुडाळ मालवण आणि कणकोली ही पार्टीने जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे आणि निलेश राणेचं एक वैशिष्ट्य आहे ते वीस करत नाही ते करताना मनापासून करतात म्हणजे पोटात एक ओटात एक नाही त्यांनी बघा त्याने काल आता ज्या ज्या गोष्टी केल्या आहेत समील नल्हाडची काय वाकडी काय म्हणून नाही केलं त्यांनी पार्टीसाठी त्यांनी भूमिका घेतलेली आहे या आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की शेवटी ज्या पार्टीत हे आहे काम आहे आणि पुढे तुम्हाला भविष्यात सांगून ठेवतो की निलेश राणे संपूर्ण राज्यात एक एक वेगळं नेतृत्व तयार होईल लक्षात घ्या आज निलेश राणे ज्या पद्धतीने रत्नाईत काम करतात सिंधुदुर्गात काम करतात आज संघटनेचं काम करतात सभागृहातलं कामकाज ह्या कामकाजावरून ज्यावेळी कधी संधी मिळेल त्या निश्चित निलेश राणे मिळेल आणि तेच कार्यकर्त्यांनी सगळे ते वाट बघतोय त्यांना संधी मिळण्याची त्याच्यामुळे हे व्यक्तिगत स्वरूपाचं नाही आहे हे पार्टीची जबाबदारी ही पार्टीची जबाबदारी पार्टी आता कणकवलीत कोणी घ्या पारकर घ्या नलाडे घ्या सगळ्यांचे एकमेक नातेवाईक आहेत कुठूनही गेले तर नाते मिळणार जय फिरताना शेवटी पार्टीने सांगितल्यानंतर जसं नवडे तिकडे काम करतात तस संदेश पारकर करतात जस निलेश राणे करतात तसे सगळीच मंडळी प्रत्येक मंडळी पार्टीच काम करतात बाबा घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदनी पुन्हा खावीशी वाटते आहे खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदनी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण गावचे YouTube चॅनल सबस्क्राइब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokanau.com